तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही संध्याकाळी चाललो आहोत सुरेंद्र आणि मी म्हाव काढूसाठी. चला आता सुरेंद्र काही म्हाव बघितला ना, तर आता आम्ही जाऊन काढता आहो. तर बघा इकडे आता आम्ही चाललो आहो, म्हाव बघितला आणि तिकडे वर पण ढोल वाजतोच, आज पाऊस पडत. तर आता बघा आम्ही म्हावाच्या जवळजवळ इलाव आहो. सुरेंद्रांक इकडे काजीर म्हाव बघितला ना, त्यामुळे आमका काही शोधूची गरज नाही, डायरेक्ट जाऊन काढायचा. तर त्याच्यात मध असा तर एकदम ओरिजिनल असा नैसर्गिक, सगळ्यात दुकानात भेटता. बघा आता आत आत घुसता भाव, कुंडात घुसला कुंडात घुसला आणि सुरेंद्र म्हाव शोधता. आता शोधता नाही, डायरेक्ट वरच चढता. हे रे वर हा म्हणता, माका अजून काय दिसत नाही हा. हे बघा हा दिसला दिसला, माका पण दिसला. तो बघा चढलो. तर पुन्हा तोड, मग तोड येतेच ना. तर बघा आता तो तोडता. अरे मेल्या वसाड वसाडा, आमचो प्लॅन अनसक्सेसफुल. माव निघाला वसाड, म्हणजे त्याच्यात मतभेद काय भेटणार नाही आता. मग आता काय करूया, मास्का पळाली आधीच. तरी पण बघा तो काय हार मानित नाही हा. तो म्हणतात तो काढणारच खाली देखा, काही झाला तरी देखा, काढल्याशिवाय खाली राहणारच नाही.
तर बघा अशा प्रकारे त्यांना खाली खाली कोसळून घालणार तो आता. खाली पडता काय माहीत नाही, पण अजून तोडताच हा. अरे खालना मार ना खाव. अरे मास्का होऊ लागली. हा पाड. अरे मास्का इकडे येईल. कोण रे? हरसोय ते वाटाय तसो. तर बघा अशा प्रकारे त्यांना खाली कोसळून घातला, फांदी अडकली थंयच, मास्का गेली उडून आणि पोळी राहिली वसाड झाली पण थंयच. ही बघा खाली उतरून खाली पाडला आणि आता वळून घेता बघूया हात काय त्याचे पोचत नाही हा. भेटला काय? वड वड मास्का चावतो आयुर्वेदिक. तर बघा अशा प्रकारे त्यांना जवळजवळ भरपूर मेहनत करून मेहनतीचा फळ साध्य केला. बघा आता घेतला ना त्यांना हातात. आता मधा काय बघूया त्याच्यात तर उपयोग होय, नाहीतर एवढी सगळी मेहनत वाया जाणार. हा काय रे मध हाय म्हणता मग ठीक आहे. बघा तो फायनली बाहेर घेऊन येलो मधाचो पोळो, ओरिजिनल ओरिजिनल मध. तर बघा अशा प्रकारे सुरेंद्रन मध. हे मेला काय केलं इथं वावता बघ येड्या. तर आता आम्ही ह्या मावाचा पोळा घेऊन चाललो घराकडे. आता ह्याचं मध काढणार आम्ही, एकदम ओरिजिनल नैसर्गिकरित्या आयुर्वेदिक. जर तुम्ही मेडिकलमध्ये घेतला असता डुप्लिकेट असता तो, ह्यो आमचं पूर्ण ओरिजिनल हा शंभर टक्के, त्याबद्दल काही प्रश्न नाही. चला तर बघा अशा प्रकारे एवढी मध भेटलो आमका. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.